गुड मॉर्निंग. सकाळची सुंदर अशी मॉर्निंग झालेली आहे आणि एकदम छान पाऊस पडून गेलेला आहे. सुंदर अशी फुलं उमललेली आहे. समोरची जी बिल्डिंग दिसते ना, ते आहे रियान आणि ईशानचं स्कूल. तर आज आम्हाला तिथंच जायचं होतं. त्याआधी मी दूध घेऊन जाते, चहा बनवते आणि नंतर ना चहा घेऊन आवरून आम्ही जाणार आहोत स्कूलला. आता ही तयारी आहे ती आमची स्कूलला जाण्यासाठी आहे. रियूची वेगळीच नौटंकी सुरू आहे. दादाचा वेगळाच कॅमेरा घेऊन मस्ती सुरू आहे. त्यांना करायचा होता डान्स आणि त्यासाठी त्यांना फोन हवा होता, पण फोन काही मी दिला नाही. आणि नंतर आम्ही आवरून स्कूलला जायला निघालो. रियू आणि ईशानचं PTM होतं. PTM attend केलं आणि त्यानंतर रियान येथे जम्पिंग करत बसला. दादा थोडा त्याचा सॅड आहे, कारण की त्याला थोडी कमी मार्क्स आले म्हणून मी ओरडली होती आणि मॅमने पण त्याला समजवलं. घरी आलो. रियू आणि ईशानला जायचं होतं गार्डनमध्ये खेळण्यासाठी. त्यांना दोघांना गार्डनमध्ये काढून दिलं, कारण की कसं घरी असलं तर माझी कामच होत नाही आणि मला करायची होती घरातली कामं. काल मी थोडे भांडे वगैरे घासून ठेवले होते. किचनचं सामान भरपूर काढलं आहे, तर ते मला आवरून ठेवायचं होतं. गॅलरी पण म्हटलं क्लीन करून घ्यावी. एक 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 पटापट कामं केली म्हणजे होऊन जातं. हे दोघं गार्डनला गेल्यानंतर ना मी पटापट गॅलरी क्लीन करून घेतली आणि सर्व सामान वगैरे व्यवस्थित बाहेर काढलं. तिथे व्यवस्थित झाडू वगैरे मारला. नंतर ना पाण्याने पूर्ण क्लीन करून घेतली, कारण की खूप असं चिकट चिकट आणि हे होतं. आपण रोज तर क्लीन करतच असतो, पण थोडंसं डीप क्लीन. स्कूलमध्ये मिड टर्म एक्झामचं PTM होतं, तर त्यासाठी मी, रियान आणि ईशान सकाळी स्कूलमध्ये जाऊन आलो. स्कूलमध्ये जाऊन आल्यानंतर ना मुलं थोडे खेळले, गार्डनला गेले. माझं पण किचनचं काम सुरू होतं, तर म्हटलं निवांत माझं पण किचनचं काम होतं. तसंही रियाना घरात असलं की मम्मा हे दे, ते दे आणि किचनमधल्या वस्तू खूप साऱ्या पाणी खेळायला घेऊन जातो, तर खूप मेसी मेसी होऊन जातं. तर म्हटलं ठीक आहे, रियू दादा आहे तर दादासोबत खेळायला जा. दोघं पण थोडेसे टॉईज वगैरे घेऊन गार्डनमध्ये माती खेळायला गेले आणि जवळच आहे गार्डन ॲक्च्युली, विंडोमधून दिसतं पण मला, माझं पण थोडंफार मध्ये लक्ष असतं. आणि ठीक आहे म्हटलं खेळून या, त्यानंतर ना मग मी तुम्हाला खायला देते. सकाळी नाश्ता केलेला होता, त्याच्यामुळे जास्त काही त्यांना भूक नव्हती आल्यानंतर ना. तर ते गार्डनला गेले, गार्डनवरनं आले, नंतरही पाणी खेळले. पाणी खेळायला रियान आणि ईशानला खूप आवडतं. पाणी खेळून झाल्यानंतर ना ईशानने मला इडली बनवायला सांगितलेली, ती मी बनवून दिली त्याला. रियूने पण थोडंसं खाल्लं. हा, रियूने पण दोन इडल्या खाल्ल्या आणि ईशानने पण इडली खाल्ली. इडली चटणी त्याला आवडते. त्यानंतर ना आता रियू झोपला आहे आणि इशू TV पाहतोय. मला पण थोडंसं काम करायचं आहे किचनमधलं, अजून थोडंसं सामान लावायचं राहिलं आहे. दिवाळीची साफसफाई म्हटल्यावर तुम्हाला माहितीच आहे किती साफ करावं लागतं, एकदम डीप क्लिनिंग असतं. 2 दिवस झाले मी किचन काढले आणि तेच आवरती आहे. रियू आणि ईशानला पाहत पाहत त्यांचं स्कूलचं टायमिंग, ट्युशनचं आणि थोडंसं अभ्यास पण घ्यायचा असतो. हे सर्व मॅनेज करत करत मी चाललंय, माझे कामं चाललेत. आणि आता इथून पुढं मी तुम्हाला माझ्या जर्नीमध्ये सोबत घेऊन चालणार आहे. तुम्हालाही माझे व्लॉग्स वगैरे पाहायला आवडत असतील तर तुम्ही पण लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. आणि मी असेच नवनवीन ब्लॉगवरती मला थोडंसं फोकस जास्त करावं लागेल, कारण की थोडासा त्याचा रिझल्ट कमीच आला. जे लेंदी क्वेश्चन असतात, डिस्क्रिप्शन टाईप, ते थोडे त्याने स्किप केलेले. बाकी मॅचिंग म्हणा किंवा वन वर्ड क्वेश्चन, तर तो ते करतो. थोडंसं त्याच्यावर लक्ष ठेवावं लागेल. आणि रियूचं आहे ओके ओके, छोटा आहे, इतकं काही नाही आहे आणि करतो तो पण, इशू पण करतो, पण थोडंसं आणखीन त्याच्यावरती लक्ष ठेवून त्याच्याकडून करून घ्यावं लागेल, कारण की कसं सर्वांची मेमरी सेम नसते. तर त्याला ट्युशन आहे कन्नडा, कन्नडा तर मला काही समजत नाही, पण म्हणून त्याला ट्युशन लावली आहे. आणि रियू थोडंसं बघतो, रियूचं काही अजून काहीच नाही, खेळण्याचंच आहे. आणि आम्ही पण जास्त काही त्याला फोर्स करत नाही, खेळत खेळत जसं हवं तसं तो करतो. काल सकाळी पाहून आले मी त्याचे रिझल्ट वगैरे, तर ओके ठीक आहे, जसं घरी करतो सेम तसंच आहे. त्यात काही मॅडमने असं नाही की मॅडमने काही त्याच्यात करेक्शन करून त्यांनी लिहिले वगैरे, असं काहीच नाही आहे. हां, हॅप्पी आहे दोघांच्या पण बाबतीत मी हॅप्पी आहे. आणि मला स्वतःसाठी हे सांगायचं आहे की मी थोडंसं त्यांच्यावर आणखीन लक्ष केंद्रित करेल, आणखीन थोडंसं लक्ष देऊन त्याचा अभ्यास घेईल आणि त्यांना आणखीन थोडंसं इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेन. आत्ता जो आणि हां, मी म्हणजे माझं मला स्वतःला चॅलेंज करते की ईशानची प्रोग्रेस आज जी आहे तर ती नेक्स्ट सेमिस्टरमध्ये नक्कीच सुधारली पाहिजे. हेच मला वाटतं की मी त्याच्यासाठी करावं आणि तो पण मला सपोर्ट करेल. त्याने मम्माला प्रॉमिस केलं आहे की तो पण मम्मा मी तुला हेल्प करेल, तू जसं सांगेल तसं मी ऐकल आणि स्टडी करेल. मॅमला पण तसं तो बोलला त्याच्या, तर आहे होप्स की तो थोडा व्यवस्थित परफॉर्म करेल. आणि बघूया आता कसं होतं आहे, काय होतं आहे. असंच आमच्यासोबत कनेक्ट राहा, तुम्हालाही कळेल ईशान आणि रियांचा रिझल्ट, ते काय करतात, कसं करतात आणि किती मला सपोर्ट करतात. खूप नॉटी आहे मॅम तर बोलत होती रियू खूप नॉटी आहे, त्याला असं काही भीत वगैरे नाही. ठीक आहे, ही गोष्ट चांगलीच आहे आमच्यासाठी पण, आम्ही पण हॅप्पी आहे रियूच्या रिझल्ट बाबतीत, कारण की असं एकदम शाय होऊन बसलं क्लासमध्ये किंवा भीत आहे, बोलत नाही मॅडमशी, काही नाही, तर थोडंसं हे होतं. पण मॅमनी सांगितलं त्याच्या की छान आहे, त्याची प्रोग्रेस पण छान आहे, तो करतोय, थोडा इम्प्रूव्ह होतोय. आणि आम्ही पण म्हणजे ऑब्झर्व करतोय की तो हा करतोय म्हणून, कारण की खूप वेळेस तो सांगतो, मम्मा क्लासमध्ये असं झालं, तसं झालं, मी हे केलं, मी ते केलं, मॅम हे बोलल्या, ते बोलल्या, लाईन रूम काय असते तर त्याच्याकडून काय आलं. आणि आज मला तो लायन बोलायचा नाही, वेगळा शब्द काहीतरी बोलायचा, तर समजायचं नाही हा काय बोलतोय. नंतर न कळालं की अरे, हा लायन रूम बोलतोय. आणि त्या त्या नंतर ना मीन्स आज कळालं की ते लायन रूम आणि तो त्याला घाबरतोय. डार्क रूम असते, तिथं मी मला ठेवल, असं होईल, तसं होईल. थोडं भिण्यासाठी तर मुलांना बोललंच पाहिजे, कारण की तेव्हा आणखीनच हे होऊन जातील ना. तर असा होता आजचा दिवस. चला पाहूया पुढे काय होतंय. थोडंसं इव्हिनिंगचं मी किचनचं आवरून घेते आणि नंतर ना स्वयंपाक वगैरे पण बनवायचा आहे. किचनमध्ये येऊन राहिलेले कामं व्यवस्थित मी आवरून घेण्याचं माझं सुरू आहे, कारण की काल काढलेला जो पसारा होता तो व्यवस्थित मला आज लावायचा होता, कारण की उद्या आहे संडे आणि संडे असला की काहीच काम होणार नव्हतं. हे खूप दिवसांचं पेंडिंग काम मला इशूने हेल्प करून आम्ही दोघांनी ते कंप्लीट केलं. मला रिया ईशानची खूप हेल्प झाली. कोणी हेल्पला असलं म्हणजे फटाफट कामं होतात आणि आपल्यालाही थोडं उत्साह येतो की काम करायला. आता पूर्णपणे 2 दिवसांच्या अथक प्रयत्नानंतर माझं हे किचन फायनली आवरून झालेलं आहे आणि हे आवरल्यानंतर ना आता हा फायनल लुक त्याचा तुम्ही पाहू शकता, किती क्लीन अँड नीट झालं आहे. यानंतर ना आता रिहूची लुडबुड पाहतो मी पुढे. रिहू पाणी पिण्यासाठी आलेला, त्याने ग्लास उचलला आणि रिकामाच ग्लास आता तोंडाला लावतोय, कारण की माहीत नाही त्याला काय झालं. आणि तो माझ्याकडे पाहून हसत होता, मस्ती करत होता. त्याला म्हटलं, "रिहू, पाणी येतंय का?" तो बोलतोय, "हो, पाणी येतंय." आणि तसाच पाणी पित होता तो. रिहू एक खूप नॉटी, म्हणजे खूपच नॉटी. अशा प्रकारे.